ए, अरे काय झालंय?
काय झालं बाबा?
अरे तुम्ही दोघं कशाला आला?
तू काय म्हणला इमर्जन्सी ना? कसली इमर्जन्सी? काय झालंय?
अरे अरे काय नाही, ती नेहा बाजारात गेली, ते पिशव्या भरपूर आहेत आणि रिक्षा सापडे तिला, घरी सोडायला गाडी नव्हती म्हणून तुला बोलवलो.
अरे काम सोडून आलो मी.
ह्याला कशाला घेऊन आला?
काय म्हणलाय नी?
ती नेहा थांबली म्हणून सामान घेऊन.
ते ऐकायला आलं मला. अरे भोसडीच्या, तुझ्यासाठी इथं आम्ही कामाधंदे सोडून आलो, त्यांनी दुकान सोडून आलाय, मी संडास करायचं सोडून आलो, हे करायला आलो का मी?
तर मित्रासाठी एवढं करू शकत नाही तुम्ही दोघं.
मित्रासाठी एवढं करू शकत नाही, तुझ्यासाठी एवढं केलं ना, तुझं बाप बी तेवढं केलं नाही तेवढं केलंय.
तुझ्या बापाला सांगत जा आम्ही असं अडचणीत येतो म्हणून, हे सांगत नाही की. हे जाऊ, हे जाऊ दे, जाऊ दे, अरे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, अरे जाऊ दे,
दगड
अरे जाऊ दे जाऊ दे, काय आज गोवाची ट्रिप कॅन्सल झाली, कोणामुळे झाली?
जाऊ दे. ह्याच्यामुळं झालं,
नेहामुळे झाली. आज ती पार्टी कॅन्सल झाली याची पार्टीची, कोणामुळे झाली?
ह्याच्यामुळं झालं,
अरे नेहामुळे झाली. हे सगळं ह्याच्यामुळे झालेलं नाही, नेहामुळे झालेलं आहे. ह्याच्या बापासमोर आपलं नाव बदनाम कोणामुळे झालंय?
ह्याच्यामुळं
ह्याच्यामुळे झालंय. दारू आणि पितंय, सिगरेट आणि पितंय, बापासमोर नाव आपलं सांगताय.
आपलं सांगतोय.
भोसडीचं आहे, दगड घालणार आहे
ए ए जाऊ, ए ए असं का, ए असं का करतो रे तू सारखं सारखं?
तुला सांगालो, ते नेहाचं नाच सोड, नाही तर आमचं नाच सोड.
एक एक ठरा रे तू.
झाला का तुमचं? इधर गाडीच्या उद्या न्यायला सोडून येतो.
हे जय.